1 एप्रिलला विविध समित्यांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवडणूक पार पडली आहे. आता शहरातील प्रभाग समितींच्या अध्यक्षपदाची निवडणूक 8 एप्रिल रोजी पालिकेत होणार आहे. पुणे महानगरपालिकेतील 15 क्षेत्रीय कार्यालयाच्या प्रभाग अध्यक्षपदाची निवडणूक 8 एप्रिलला होणार आहे. तर या पदासाठीचे अर्ज 4 एप्रिलला दुपारी 3 ते 5 या वेळेत पालिकेत सादर करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे 8 एप्रिलला सकाळी 10:30 निवडणुकीस सुरुवात होईल. या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी विकास देशमुख हे निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहणार असल्याची माहिती नगर सचिव सुनील पारखी यांनी दिली आहे. 1 एप्रिलला विविध समित्यांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची निवडणूक पार पडली आहे. आता शहरातील प्रभाग समितींच्या अध्यक्षपदाची निवडणूक 8 एप्रिल रोजी पालिकेत होणार आहे. पुणे महानगरपालिकेतील 15 क्षेत्रीय कार्यालयाच्या प्रभाग अध्यक्षपदाची निवडणूक 8 एप्रिलला होणार आहे. तर या पदासाठीचे अर्ज 4 एप्रिलला दुपारी 3 ते 5 या वेळेत पालिकेत सादर करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे 8 एप्रिलला सकाळी 10:30 निवडणुकीस सुरुवात होईल. या निवडणुकीसाठी जिल्हाधिकारी विकास देशमुख हे निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहणार असल्याची माहिती नगर सचिव सुनील पारखी यांनी दिली आहे.